करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने आज उत्तमाचा दिवस, वार बुधवार, 17 जुलै 2024. फार फार उत्तमाचा दिवस. देवशयनी आषाढी एकादशी, पंढरपूर यात्रा. फार उत्तमाचा दिवस, सामर्थ्याचा दिवस. समर्थ म्हणाले, प्रत्यक्ष पाहायला गेलो तर संतांची भूमी आणि या संतांच्या भूमीमध्ये प्रत्यक्षपणे आपल्याला हा जन्म प्राप्त झालेला आहे. दिवस उत्तमाचा आहे, वार सुद्धा उत्तमाचा आहे. सकळ तीर्थे हिंडुनी मग यावे आम्हापाशी. प्रत्यक्ष भाग कसा दिलेला आहे? देह ही पंढरी, आत्मा हा विठ्ठल, नांदतो केवळ पांडुरंगी. देह ही पंढरी दिलेली आहे आणि आत्मा हा विठ्ठल दाखवलेला आहे. प्रत्यक्ष भाग कसा दिलेला आहे? लोक चालली आहेत कुठे आता? तीर्थक्षेत्राला, पंढरपूर. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे. जयाचा भावार्थ जैसा, तयास लाभ तैसा, मत्सर धरी जो पुसा, तयास तेची प्राप्त. लोक चालली आहेत पंढरपूरला. जाणं न जाणं हा आपलं कर्तव्य, आपला भाग आहे. पहावे आपणासी आपण. दुसऱ्यांच्या अंतकरणाला लागेल धक्का ऐसी वर्तणूक करू नका आणि कोणालाही बोलू नका. प्रत्यक्षपणे भाग कसा दाखवलेला आहे बघा. देह ही पंढरी दिलेली आहे. या देहाकडे जर प्रत्यक्ष जर पाहायला गेलो, या विठ्ठलाचं स्वरूप, आत्मा हा विठ्ठल, या विठ्ठलाचं स्वरूप आपण ओळखलं नाहीये. समर्थ म्हणाले, कशाला जातोस दूर, इथेच आहे पंढरपूर. आपण मजा करण्यासाठी लोक चालली आहेत म्हणून आपण चाललेलो आहोत, पण प्राप्ती काय आहे? महत्वाचं म्हणजे त्यातून काहीतरी मिळालं पाहिजे. तिथे आपल्याला आनंद प्राप्त होईल, कारण लोक चालली आहेत, लोकांच्या मध्ये आपण सुद्धा चाललेलो आहोत, हे एक आपल्याला समाधान प्राप्त होईल. परंतु मोक्षप्राप्ती केव्हा आहे?
ज्याप्रमाणे तू जरी घरी असलास, आपल्याला आपला देह, आपलं शरीर साथ देत नाहीये. खाटेवर बघा संपूर्णपणे लोळत आहे, आजारी आहे, उठता येत नाहीये, परंतु आजचा दिवस उत्तमाचा आहे. देवशयनी आषाढी एकादशीचा दिवस आहे, तीर्थक्षेत्राला जायचं आहे. आपण अट्टहास करत असतो, वर्षभर वाट पाहत असतो की मला प्रथमतः दर्शन प्राप्त व्हावं, परंतु त्याच वेळेला आपल्याला आपलं शरीर साथ देत नाहीये. आपण म्हणतो मी आता नाही गेलो पण पुढच्या वेळेला नक्की जाईन, परंतु पुढचा येणारा दिवस बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे. काळाची बावडी पडेल बा जेव्हा, तेव्हा सोडविना माय बाप. का सांगितलेलं आहे? काय करा ते आत्ता करा आणि जाते घडी आपली साधा. जर तुला पंढरपूरला जाता येत नसेल, तीर्थक्षेत्राला जाता येत नसेल, घरातली सर्व मंडळी प्रत्यक्षपणे बघा पंढरपूरला गेलेली आहेत, लोक रस्त्याने चाललेली आहेत, पावसात भिजत चाललेली आहेत, परंतु प्रत्यक्षात जर पाहिलं आपण जरी खाटेवर जरी असलो तरी प्रत्यक्षपणे देवाचं नामस्मरण जर आपल्या मुखात असेल तर आपण केलेली जी भक्ती आहे, आपण केलेली उपासना आहे, त्या विठ्ठलाच्या चरणी नक्कीच पोहोचते. कारण मनाने तू काय आहेस ते एकाग्र आहेस. परंतु प्रत्यक्षात जर आपण मौज मजा करण्यासाठी जर जात असू, लोक चाललेत म्हणून मी सुद्धा चाललेलो आहो, तर नाही हो. देह ही पंढरी दाखवलेली आहे. देहाचा भाग कसा दिलेला आहे? देह हा क्षणभंगूर आहे, देह हा नाशिवंत आहे, परंतु आत्मा हा संपूर्णपणे शाश्वती आहे. तो आपल्याला दिसत नाहीये. ज्याप्रमाणे डोळ्यांनी हवा दिसत नाहीये, वारा बघा आपल्याला स्पर्श करून निघून जातो पण डोळ्यांनी दिसत नाहीये, तसंच परमेश्वर सुद्धा, ईश्वर सुद्धा आपल्याला डोळ्यांनी दिसत नाहीये, तर प्रत्यक्ष कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये आपल्याला मदत करत असतो. आपण मंदिरामध्ये जाण्याचा प्रयत्न करत असतो पण तिथे आपल्याला दर्शन प्राप्त होत नाहीये. आपण म्हणतो अरे मला फक्त कळस दिसला, मी कळसाला नमस्कार करून आलो. अरे पण जो प्रत्यक्षपणे मंदिरामध्ये आहे त्याची भेटच झाली नाहीये. मग फक्त कळसाला नमस्कार करण्यासाठी तू इथून जर जात असशील तर अंतरीचा जो अंतरात्मा आहे, अंतरी जो विठ्ठल आहे, त्याला कधी नमस्कार करशील?
देवळावरी बैसला काक, देवळावरती बैसला काक, त्या कळसावरती बैसला कावळा, उपयोग काय? आपण म्हणतो आमच्या इथे बघा प्रत्यक्षपणे मंदिरामध्ये कुत्रा येतो, बघा पशुपक्षी गुणवंत त्यास कृपा करीती समर्थ. पशुपक्षी सुद्धा ऐकायला येतात, परंतु त्यांना ऐकण्याचं भाग नाहीये, कारण ते गुणवंत आहेत. त्यांना श्रवणासाठी प्रत्यक्षपणे त्यांचा भाग नाहीये. श्रवण जे दिलेलं आहे, ऐकण्याची जी भूमिका आहे ती फक्त मनुष्य योनीसाठी आहे, मनुष्य देहासाठी प्राप्त करून दिलेली आहे. कारण मनुष्याला प्रत्यक्षपणे जी शिकवण प्राप्त झालेली आहे त्या शिकवण अंतःकरणात पेरली पाहिजे. जरी प्रत्यक्षपणे ती शिकवण बघा प्रत्यक्षपणे जरी प्राप्त झाली असली तरी आपला देह पुन्हा पुन्हा तीच चूक करत आहे. म्हणून देवळावरी बैसला काक, आपल्याला प्रत्यक्षपणे विठुरायाचं बघा प्रत्यक्षपणे चरण स्पर्श झालं पाहिजे. आपण रस्त्याने चाललेलो आहोत ना, घरामध्ये निवेदन ठेवून घरातून बाहेर पडलेलो आहे, परंतु करता करविता तो आहे ना, बरोबर सुखरूप नेतोय, सुखरूप आणतोय की नाही घरी? विश्वास कोणावर ठेवलं? आज दिवस उत्तमाचा आहे, आषाढी एकादशी, सर्वात मोठी एकादशी. प्रत्येक महिन्यामध्ये एकादशी येतच, आपले उपवास असतातच, परंतु एकादशी आणि दुप्पट खाशी, त्याला एकादशी म्हणतात का? जयाचा भावार्थ जैसा. आता घरामध्ये बघा, त्या सकाळी उठल्यापासून वादविवाद सुरू का? बघा प्रत्यक्षपणे दिवस उत्तमाच आहे. आषाढी एकादशी म्हटलं घरामध्ये वादविवाद का होतात? कारण जे जे मला प्रत्यक्षपणे हवं होतं एकादशी निमित्त मला उपवास करायचे होते, परंतु त्या उपवासानिमित्त मला जे काही वस्तू मिळाल्या नाही त्यासाठी आपण वाद करत असतो. मला उपवासाच्या वस्तू पाहिजेत, त्यासाठी घरामध्ये वादविवाद होतात की नाही? बरोबर की नाही? म्हणून प्रत्यक्ष जे आपल्याला प्राप्त झालेलं आहे त्यामध्ये समाधानी असलं पाहिजे. लोक बघा प्रत्यक्षपणे उत्तमाचा आहे, भाग उत्तमाचा आहे, जाणं न जाणं प्रत्यक्ष आपलं आपण ठरवायचं आहे.
कारण भाग कसा दिलेला आहे, मोक्षप्राप्ती मिळाली पाहिजे, मोक्षाचा भाग प्राप्त झाला पाहिजे. आता विचार करा, ज्या वेळेला कोरोना होता बघा, बरोबर, त्यावेळी देऊळ मंदिरं सर्व बंद केली होती, पंढरपूर यात्रा वारी सर्व पूर्णपणे बंद केली होती, कोणी इथे दर्शनासाठी येऊ नये. भाग कसा दिला होता बघा, समर्थ म्हणाले. काय झालं हो? काय झालं? कोरोना आला, कोरोना गेला, परंतु आता दुपटीने काय होत आहेत, वारकरी जात आहेत की नाही दर्शनासाठी? अहो, संपूर्णपणे जर आपण आजाराला जर घाबरून बसलो ना, ते या आयुष्यामध्ये जे आपल्याला आनंद प्राप्त करून घ्यायचा आहे ना, सुख, समाधान, ऐश्वर प्राप्त करून घ्यायचं आहे, ते मिळणं कठीण आहे. त्यासाठी संपूर्णपणे आपल्यामध्ये, आपल्या अंतःकरणामध्ये त्या विठुरायाचं प्रत्यक्षपणे त्या श्री सद्गुरुरायाचं नामस्मरण असलं पाहिजे. बघा, प्रत्यक्षपणे आपण आपल्या देहाला त्रास देत असतो. ज्याप्रमाणे आपण आषाढी एकादशी म्हटली, देवशयनी आषाढी एकादशी भाग उत्तमाचा आहे, वर्षातून एकदा येते आणि नंतर त्याप्रमाणे आपण जातो, नमस्कार करतो आणि पुन्हा येतो आणि वर्षभर त्या मंदिराकडे आपण टोकावत नाही. त्या विठुरायाचं कधी आपल्या मुखामध्ये नामस्मरण नाही, जप नाही. बघा, प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, ज्याने विठ्ठल मात्रा घ्यावे त्याने पथ्य सांभाळावे. का दिलेला आहे भाग? कारण प्रत्यक्षपणे ज्याने या पृथ्वी तलावर आपल्याला पाठवलेलं आहे, कोणत्या कार्यासाठी पाठवलेलं आहे हे जाणून घेतलं पाहिजे. आपल्याला वाटतं की आपल्याला हा नरदेह प्राप्त झालेला आहे, माझ्या रूपावरून, माझ्या गुणावरून माझी परीक्षा होत असते. अरे तुझं रूप, तुझं गुण ज्याने प्राप्त करून दिलेला आहे त्याला तू विसरलेला आहेस, तर तुझ्या रूपाला आणि तुझ्या गुणाला महत्त्व नाहीये. अरे ज्याने पूर्णपणे तुला हा देह घडून या पृथ्वी तलावर पाठवलेला आहे, 5 ज्ञान इंद्रिये, 5 कर्म इंद्रिये मिळून दश इंद्रियाचा पुतळा तयार केलेला आहे. बघा, प्रत्यक्षपणे त्यालाच विसरलास ना.
म्हणून देह ही पंढरी, आत्मा हा विठ्ठल, नांदतो केवळ पांडुरंग. भाग कसा दिलेला आहे संत तुकाराम बघा, नमस्कार आहे सर्व संतांना, नमस्कार आहे. संत तुकारामांच्या गाथा बघा पाण्यामध्ये, बरोबर की नाही? ज्यावेळी पाण्यामध्ये बुडाल्या होत्या, पण भक्ती किती श्रेष्ठ आहे. शेवटी प्रत्यक्षपणे त्या भक्तीनेच आल्या की नाही वरती. आपण विश्वास कधीही ठेवत नाहीये. एखाद्या ज्यावेळी आपण कार्य करतो ना, ते होईल का ना होईल यावरच आपलं काय होतं, तळ्यात मळ्यात होतं. अरे समर्थ म्हणाले, होणार ते होई नका, जाणार ते जाई नका, तुटली मनातील आशंका जन्म मृत्यूची. अरे एवढंच आहे, आपण प्रत्यक्षपणे आपल्या या देहाला ज्याप्रमाणे प्रत्यक्षपणे फुकट दिलेलं आहे, परंतु फुकट जाता कामा नये. भाग कसा दिलेला आहे. म्हणून उत्तमाचा दिवस आहे, देवशयनी आषाढी एकादशी, पंढरपूर यात्रा आहे. नमस्कार करणं, 24 तास जपा अजपा, ज्याप्रमाणे आपला श्वास चालू आहे त्याचप्रमाणे शेवटच्या श्वासापर्यंत त्या विठुरायाचं, त्या सद्गुरूंचं, संपूर्णपणे संतांचं बघा प्रत्यक्षपणे ईश्वराचं नामस्मरण आपल्या अंतरी असलं पाहिजे. मुखी राम त्या काम भादू शकेना, गुणे इष्ट धारिष्ट त्याचे चुकेना. का सांगितलं? मुखामध्ये जर नाम नसेल तर शेवटी आनंद नाहीये, समाधान नाहीये. प्रत्यक्षपणे समाधान केव्हा आहे? बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे. ज्या ज्या स्थळी हे मन जाय माझे, ज्या ठिकाणावर मी उभा आहे त्या ठिकाणावरूनच मी नमस्कार करत आहे आणि त्याच ठिकाणावरून केलेला नमस्कार हा तुझ्या चरणी पोचत आहे. ज्या ज्या स्थळी हे मन जाय माझे, त्या त्या स्थळी हे निजरूप तुझे, मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तुझे श्री सद्गुरु पाय दोन्ही. जय जय रघुवीर समर्थ.